चला तर आज आपण सोमवतीची कथा बघूया. एका आटपाट नगरात एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला सात मुलगे व एक मुलगी होती. बायकोचे नाव होते धनवंती तर मुलीचे नाव होते गुणवंती. घरी आलेल्या ब्राह्मणांची पूजा करून त्याला भिक्षा घालावी व नमस्कार करावा ही त्यांच्या घरची चाल होती. एके दिवशी सूर्यासारखा तेजस्वी ब्राह्मण आला. सगळ्यांनी त्याची पूजा केली. साती मुलींनी, सुनांनी त्याला भिक्षा घातली. त्याने आशीर्वाद दिला. सुख संपत्ती संतती वाढो व सौभाग्य अक्षय राहो असा त्याने त्यांना आशीर्वाद दिला. मुलीने भिक्षा घातली तेव्हा तिला धार्मिणी हो असा आशीर्वाद दिला. तिने आईला सांगितले की मला वहिनीप्रमाणे आशीर्वाद का नाही दिला? आईने तिला पुन्हा भिक्षा घालण्यास सांगितले. तेव्हाही तिला तोच आशीर्वाद दिला. ते पाहून तिच्या आईने तिला असं का आशीर्वाद देता? तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हिच्या लग्नातच वैधव्य येणार आहे. हे ऐकताच तिने ब्राह्मणाचे पाय धरले व आपल्या एकुलत्या एक मुलीच्या सौभाग्याविषयी उपाय विचारला. ब्राह्मण म्हणाला, साता समुद्रापलीकडे एक बेट आहे. तेथे सोमा नावाची स्त्री आहे. तिच्या मुलीच्या लग्नाला आणा म्हणजे तुमचे तिला मुलीच्या लग्नाला आणा म्हणजे तुमचे संकट दूर होईल व लग्न होईल. ही गोष्ट धन्वंतीने आपल्या पतीला सांगितली. कोणी तरी जाऊन सोमेला घरी आणणं आवश्यक होते. त्यासाठी त्यानं मुलांना विचारलं, पण मुलं काही साता समुद्रापलीकडे जायला तयार नव्हती. तर धाकटा मुलगा, त्याला आपल्या कर्तव्याची जाण झाल्यावर तो आईवडिलांना नमस्कार करून गुणवंतीसह सोमेला आणायला निघाला. वाटेत समुद्र आला. सोसाट्याचा वारा सुटला. लाटा उसळू लागल्या. पलीकडे कसं जावं हे काय त्यांना समजेना. संकटकाळी परमेश्वराचा धावा केला तर तो भक्तांचे संकट निवारण करतो. शुद्ध अंतःकरणाने तो येतो. तिथे एक वडाचं झाड होतं. त्याच्याखाली जाऊन ती बसली. दिवसभर उपवास पडला होता. त्या झाडावर गिधाड पक्ष्यांचं घरटं होतं. त्यात पिल्लं होती. संध्याकाळी गिधाड पक्षी घरी आले. घरट्यातील पिल्लांना चारा देऊ लागले. तेव्हा ती पिल्लं म्हणाली, झाडाखाली दोन पाहुणे उपाशी बसले आहेत. त्यांना टाकून आम्ही जेवणार नाही. तेव्हा ते पक्षी खाली आले. त्या ब्राह्मण बहीण भावांची विचारपूस केली. खावयास फळे दिली. उद्या सकाळी तुम्हाला घेऊन जातो व सोमाबाईच्या घरी नेऊन सोडतो असे त्यांनी सांगितले. देव भक्ताच्या हाकेला धावून आला. त्यांनी देवाला मनोभावे नमस्कार केला व दोघं झाडाखाली झोपली. सकाळी पक्षी आले. बहीण भावांना आपल्या पाठीवर बसवून सोमेच्या घराशी नेऊन सोडले. पुढे दोघं बहीण भावांना सोमेची सेवा करायची ठरवले. ते रोज पहाटे उठत. सोमाबाईचं अंगण झाडत, सडा सावरण करत. एक वर्ष निघून गेलं. एके दिवशी सोमेने आपल्या सुनांना मुलांना सुनांना विचारलं, रोज सकाळी सडा सावरण कोण करतं? पण त्यांच्यापैकी कोणीच करत नाही हे कळताच तिला आश्चर्य वाटलं. त्याचा शोध घेण्यासाठी दुसऱ्या दिवशी सोमा स्वतः जागत बसली. चौथ्या प्रहरी ब्राह्मणाची मुलगी अंगण झाडते, तिचा भाऊ ते सारवतोय हे पाहून तिनं विचारलं, तुम्ही आमची सेवा का करता? तेव्हा ब्राह्मण मुलाने सर्व हकीकत सांगितली. तुला लग्नाला आलंच पाहिजे, तू प्रसन्न होऊन यावीस म्हणून आम्ही तुझी सेवा करतो. हे ऐकताच सोमा म्हणाली, तुम्ही सेवा करू नका. मी तुमच्याबरोबर येते. घरी सुनांना सांगितलं. घरी सुनांना सांगितलं, मी या ब्राह्मणाबरोबर जाते. या मुलीचं लग्न झालं म्हणजे परत येते. तोपर्यंत घरात किंवा सोयऱ्यादारात कोणाचं निधन झालं तर त्याला दहन करू नका. असं सांगून ती निघाली. सोमेला घेऊन ती घरी आली. सर्वांना खूप आनंद झाला. धन्वंतीने सोमेची पूजा केली. धाकट्या बहिणीसाठी उज्जैनहून अनुरूप असा नवरा पाहून आणला. मुहूर्तावर लग्न लावलं. वधूवरावर अक्षता टाकल्या. इतक्यात नवरा मुलगा बेशुद्ध होऊन खाली पडला. तो निपचित पडलेला पाहून सगळे घाबरून गेले. सोमेने मुलाला धीर दिला मुलीला धीर दिला. मी तुला सोमवतीचं पुण्य देते, त्यानं तुझा पती जिवंत होईल. तिने हाती उदक घेतलं, संकल्प केला आणि आपलं पुण्य गुणवंतीला दिलं. गुणवंतीचा पती जिवंत झाला. सर्वांना खूप आनंद झाला. सोमा आपल्या घरी जायला निघाली. इकडे सोम्याच्या घरी आपल्या पहिल्या मुलाचं निधन झालं. नंतर पतीचं, नंतर जावयाचंही निधन झालं. सोमा आपल्या घराची वाट चालतच होती. वाटेत सोमवती अवस पडली. त्या दिवशी एक वृद्ध स्त्री वाटेत भेटली. तिच्या डोक्यावर कापसाचा भारा होता. तिने सोमेला भारा उतरण्यास मदत करण्यास सांगितलं. तेव्हा सोमा म्हणाली, आज सोमवती अवस आहे. मला नेम आहे, धर्म आहे. मला कापसाला शिवायचं नाही. पुढे जाता जाता नदीकाठी आली. पिंपळाला प्रदक्षिणा घातल्या. केलेल्या व्रत नेमधर्माचं पुण्य मिळालं. तिच्या घरी मुलगा, पती, जावई सारे जिवंत झाले. सोमा घरी आली. सुनांनी घरची हकीकत सांगितली. विचारलं, हा चमत्कार कशानं झाला? सोमा म्हणाली, मी सोमवतीचं पुण्य ब्राह्मण मुलीला दिलं. तिचा पती जिवंत झाला. माझ्याजवळचं पुण्य संपलं म्हणून इकडे अशुभ झालं. वाटेत मला सोमवती अवस पडली. मी हे पुण्य व्रत केलं. कापसाला शिवले नाही. मुळ्याला शिवले नाही. पिंपळाला एकशे आठ प्रदक्षिणा घातल्या. श्रीविष्णूची पूजा केली. त्या पुण्याने माणसं जिवंत झाली. तुम्हीही या व्रताचे आचरण करा म्हणजे तुम्हास अखंड सौभाग्य लाभेल, संपत्ती लाभेल व संतती लाभेल. सुनांनी विचारलं, हे व्रत कसं करावं? ती म्हणाली, सोमवारी अवस येईल. सकाळी उठून स्नान करावं.
मौनानं न बोलता वस्त्र नेसावं. पिंपळाच्या पारावर जावं. श्रीविष्णूची पूजा करावी. श्रीमंतांनी हिरे माणके मोती पोवळी घ्यावीत. सोन्या-रुपाची भांडी घ्यावीत. गरिबांनी आपली तांब्या कांशाची द्यावीत. चांगली चांगली फुलं फळं घ्यावी. जशी अनुकूल असेल तशी एकशे आठ फुलं मोजून घ्यावीत. तितक्या प्रदक्षिणा घालाव्या आणि घेतलेलं पिंपळाला अर्पण करावं. मग सारं ब्राह्मणाला द्यावं. सर्व ब्राह्मणांना जेवू घालावं. आपण न बोलता जेवावं. ह्या व्रताने अखंड सौभाग्य लाभेल. वैधव्य प्राप्त होणार नाही. मनोकामना पूर्ण होते. विपुल संपत्ती संतती मिळते. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तर सुफळ संपूर्ण.